त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या, ह्यांची जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी 4 वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, 3.5-4 तास लागले.
हं, हं,
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला 9:30 वाजले.
हं,
त्याच्यानंतर पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं ST पकडली पुण्यातून, आणि पुण्यातून रेल्वे पकडली बारामती, आणि दौंडला आलो.
हं, हं.
दौंडला आलो ते म्हणाले संध्याकाळी 5ला तुमची गाडी आहे.
तिकीट असतील ना त्याच्यात तुमच्याकडे प्रवासाचे?
हा आहेत माझ्याकडे तिकीट, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, विशेष काय नाही.
प्रवास केलेले तिकीट असतील ना? दाखवा, दाखवा. हं, हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड ST स्टँडला आलो, आणि तिथून मग जामखेड गाडी पकडली, आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग असा प्रवास करत आलो आम्ही. एकूण 30 तास प्रवास झाला बरोबर आमचा.
इथे जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं का काही नाही?
मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आत्ता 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 जेवायला खाल्लं नाही?
नाही काय जेवायवर काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सगळ्या
नाही ते त्यांचं नाव काय, Dhananjay Deshmukh त्यांचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
हं, हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेले असं म्हटलं, मग बीडवरून अजून आले नाही असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी गेले, आलेले नाही आहेत.
बीड काय जवळ जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं
कुठे गेले तुम्ही दीदी? नाही,
पळशी.
त्यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही मला टीव्हीत दिसते ना, दमणी आल्या ते बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हं, हं, हं,
तर दमण्या जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमनिया म्हणा, जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला, आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हं,
चला हिला मी भेट, मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितला आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी हे एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे, आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
हं. मग तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय ते सांगा.
नाही सांगितलं तर बरं झालं.
कौटुंबिक पार्श्वभूमी मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खाते पिते सगळं आहे.
नाही नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांग. इथं सोबत का नाही कोण माहितीये, तर देवध्यान कोणाला काय लागत नाही.
एकटे आलात.
आमच्याकडे कोण मिळाला ना तिकडे रत्नागिरीला, तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही, तुमच्या दुसरं पण कोण येणार नाही.
हं, हं,
आम्ही तिथून का आलो, एक माणुसकी, एक त्या मुलांकडे, त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हं, हं.
ती लहान मुलं जी दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे, आणि तो अन्याय आम्ही सहन केलाय. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केला. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण, तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेलं माहिती असतं, आणि त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले. बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काहीच नाही आहे आमचं.
ह्याला ह्यांनाच काय नाही आता.
हा, तर काय तुमची पार्श्वभूमी काय, हे काय ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगता. जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते, तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एक तर आम्ही त्रासलो, 30 तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, 30 तास प्रवास झाला, इथं आलो आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी ना आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आला तुम्ही?
7:30ला आलो, 7:30ला आलो इथं मी 7:30ला पोहोचले बरोबर.
थांबा हो, तुमचं
प्रवास करून करून थकले, दमले, आले तुमच्याकडे, हातपाय धुतले, चार द्राक्ष खाल्ली आणि तर पडले.
परत वापस का आलो हे सांगितलं राजा रावणाला आणि तात्काळ उड्डाण केलं आणि प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी हा उतावीळ झालेला अंगद पुन्हा वापस माघारी आलेला आहे.
बाकी काय जेवले नाही, खाल्ले नाही, काय नाही झालं, शांत पडले. माझा तब्येत बघा रे.
लंकेसी मंडप सांडून अंगदे करून या उड्डाण सवे घेऊन आपण श्रीरामचरण वंदिले.
तिकीट पाहिजे तुम्हाला? हा थांबा थांबा, तिकीट दाखव, थांबा थांबा.
जसा आणला होता तसा मंडप अंगदानं वापस ठेवला जागेवर. प्रभू रामचंद्राच्या दिशेनं उड्डाण केलं होतं. सुवेळेच्या ठिकाणी अंगद पुन्हा वापस आला. प्रभू रामचंद्राच्या पायावर आपलं डोकं ठेवलं आणि वंदन केलं.
विषय कसा आहे माहितीये, तुमचे ते भाऊ आलेत ना, काय त्यांचं नाव, तुमच्या भावांचं नाव काय, Dhananjay Deshmukh आहे ना, ते आले का त्यांना मी एक
वंदोनी सौमित्र चरण सुग्रीवास्या अभिवंदन वंदोनिया विभीषण लोटांगण हनुमंता.
लक्ष्मण भैयाचे चरण वंदन केले, सुग्रीवाला लोटांगण घातलं, विभीषणाला नमस्कार केला, हनुमंताला लोटांगण घातलं.
गोष्ट सांगणार होते, ती गोष्ट सांगायला दाखवायला मी आले होते, पण तुम्ही काय माहितीये माझ्या अंगावर उठायला लागले. मारणार काय, खाणार काय, काय काय भाषा तुमची, तुमच्या पाहुण्यांची काय
नाही, तसं नाही,
सगळ्या
भाषा, हे
तसं नाही करणार, कोण नाही करणार.
वरिष्ठ जे जे होते
आम्ही
बरोबर नाही हो,
त्या सगळ्या,
आहोत इथंच.
बरोबर नाही.
कारण कार्य फार महान होतं ना.
तसं होणार नाही काहीच, त्याची काळजी करू नका.
दिलेली कामगिरी चोखपणे पार पाडून आल्याचा आनंद वेगळाच असतो.
आम्हाला थोडं रिस्क आहे म्हणून तुम्ही लेडीज असल्या कारणाने थोडं रिस्क वाटायला लागली जास्त.
नाही, रिस्कीचं काय नाही हो, रिस्कीचं काय काम
तो आनंद घेऊन त्या आनंदामध्ये सहभागी आपल्या सगळ्यांना करावं ह्या हेतून सगळ्या
अहो, तुम्ही तुमची आयडेंटिटी दाखवा आधी. विचारलं तुम्हाला कशाला आम्ही व्यवस्थित पाहुणचार करू, तुम्ही काही सांगत नाही.
नाही. मी तिकीट दाखव, थांबा.
सभेतल्या ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद अंगदाने घेतले.
अहो, तुमच्यावर काय?
माझ्याशी बोला म्हणून दाखवायला
आणि कही.
थोडस इथंच की छोटं होईना हा, आणि सभा मंडप उचलला आणि तिकडं आणला, पुन्हा आणून
लागलं मला.
पम्याला गप्पच म्हणा.
वापस
काय नाही काय नाही.
काय त्याला जर तिकडं सुरेश त्याला घेऊन नाही तो ऐका ना.
छाती आले. प्रभू रामचंद्राने कधी माझं सांगतोय तिथं घडलेलं असं सांगायला सुरुवात केली.
असं वाचणारे कोण आहे? शिकलेले आहेत.
हा, आता हे का सांगितलं तुम्हाला मी? हनुमंतरायानं किती पराक्रम केला हो अंगदापेक्षा तरी, किती अर्ध्याच्या पुढं सगळं प्रभू रामचंद्राचं कार्यच केलं होतं.
आधी पहिलं हे वाचा, कारण पहिलं सगळ्यात सगळ्यात पहिली ही तारीख वाचा, 22 मार्च.
नुसतं सीताशुद्धी आणायला सांगितलं होतं, परंतु अर्धमेली केली लंका, राक्षसांचा अपरिमित असा संहार केला, लंका सगळी विध्वंस टाकली.
जरा हे वाचा, लावून वाचा, चष्मा घालून वाचा वाटलं जरा वाचा, मोठ्या वाचा, सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. थांबा हे बाळा, ते बाजूला ठेव, ते सगळं देणार मी, लिटेल द्यायला आले.
हा, पुढं ज्या अडचणी निर्माण होणार होत्या त्या लंकेच्या कटाभोवती जो गंधक होता ते बुजायचं कार्य त्याच वेळेस झालेलं होतं.
मला मोठ्यानं वाच रे सोन्या,
आणि मग एवढं सगळं कार्य नाम मात्र आता लागलेलं एवढं कार्य हनुमंताने केलं होतं तरी उल्हासून मी केलंय असं पुढं छाती काढून आलाच नव्हता हनुमंत, असा दूर उभा राहिला होता.
तुम्हालाच कळणार ना, उपयोग काय? द्या इकडे, इकडे मी वाचते, इकडे द्या, मी वाचते, सगळ्यांना ऐकू येईल, बरोबर ना?
हा, आणि पत्र पुढं केलं होतं.
जे काय वाचतात ते सगळ्यांनी एकदम ऐकलं पाहिजे ना ते.
हा, आहे की नाही?
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.